प्रिय मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट शुक्रवार आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये नहूम संदेष्टा इस्रायल लोकांना सांगत आहे की परमेश्वराचं राज्य आता आलेलं आहे आणि तुम्ही सर्वजण त्याचा सण पाळा आणि आनंद उत्सव करा, कारण परमेश्वर त्या ही परिस्थिती बदलत आहे आणि तुमच्यामध्ये आनंद उत्सवाद्वारे स्वर्गाचं राज्य तुमच्यामध्ये पसरवित आहे. आणि म्हणून नहूम त्यांना सांगत आहे की सगळी दुष्टाई आता नष्ट झालेली आहे आणि परमेश्वर तुमच्यावर प्रेम करीत आहे आणि परमेश्वर हे याकोबचं हे सगळं वैभव आहे, ते याकोबचं वैभव पुन्हा उंचावत आहे आणि त्याद्वारे तो पुन्हा प्रस्थापित करीत आहे. इस्रायल आणि याकोब, जुदा, यहुदा हे दोन्ही प्रांत ते एकत्र केले जातील आणि त्याद्वारे पुन्हा आनंद करेल, त्यांचं ऐश्वर शिखराला पोहोचेल, अशा प्रकारचा संदेश नहूम त्यांना देत आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये म्हणजे शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त देखील आपल्या सर्वांना नवा आदेश देत आहे की आपण सर्वजण येशूचंच अनुकरण करावं आणि आपल्या जीवनामध्ये जे अनेक मोह आहे त्या मोहापासून आपण दूर राहावं. विशेषतः आपण जर वाईटाकडे वळलो आणि आपण खूनबाजी, लबाडी, व्यभिचार ह्या सगळ्या गोष्टी आपण करत राहिलो तर आपला नाश होणार आहे आणि आपण नरकाच्या दारात पोहोचणार आहोत. परंतु आपण जर परमेश्वरावर प्रेम केलं आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागलो आणि जीवनामध्ये येणारी सगळी दुःख संकट घेऊन आपण परमेश्वराच्या दारात जर चढलो तर आपण परमेश्वराचे राहणार आहोत आणि त्याद्वारे माणूस स्वतःची सारं जग विसरेल परंतु देव त्याला विसरणार नाही आणि त्याद्वारे त्याला स्वर्गाचं राज्य मिळेल असं जणू काही नव्या करारामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की भीतीने माणसाने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी नको त्या वाईट गोष्टीकडे वळू नये, तर आपला आत्मा आपल्याला कसं वाचवता येईल आणि त्यासाठी आपलं जीवन कसं समृद्ध बनवता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रभू येशू ख्रिस्त ह्या शुभवर्तमानात आपणा सर्वांना बोलावित आहे.